आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांना विठ्ठल मंदिरामध्ये थंडावा मिळणार आहे. पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर आता वातानुकूलित झालेलं आहे. चौखांबी सोळखांबी परिसरामध्ये 10 सेंट्रलाइज्ड AC लावले गेलेत. वारकऱ्यांना दर्शन रांगेच्या गर्दीमध्ये गुदमरल्यासारखं होऊ नये म्हणून ही सोय करण्यात आली आहे. एक महत्त्वाची बातमी वारकऱ्यांसाठी, आता चौखांबी सोळखांबी परिसरामध्ये 10 सेंट्रलाइज्ड AC लावलेत, त्यामुळे वातानुकूलित दर्शन आता विठ्ठलाचं घेता येणार आहे.
सर्व संतांच्या पालख्यांनी आता पंढरपूरकडे प्रस्थान ठेवले आणि विठ्ठल भक्ताला जी आस लागलेली असते ती दर्शनाची. आपण पाहिलं तर आता येणाऱ्या प्रत्येक भाविकाला विठ्ठल मंदिरात आता थंडावा जाणवणार आहे. आपण बघितलं तर उन्हाळ्यामध्ये AC सुद्धा बसवण्यात आला होता. प्रत्येक येणाऱ्या भाविकाला आता पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये AC बसवण्यात येत आहेत. जवळपास 10 वातानुकूलित AC, centralise AC आता सभा मंडप असेल, सोळखांबे असेल, चारखांबे असेल, या ठिकाणी आता सेंट्रलाइज AC सुद्धा आता मंदिर समितीच्या वतीने बसवण्यात आले आहेत. एकंदरीत आपण पाहिलं तर आषाढी यात्रेच्या महापूजेवेळेस मंत्री महोदयांच्या गर्दी असते, त्यामुळे त्यांना सफोकेशन जाणवलं होतं. त्यामुळे आता मंदिर समितीच्या वतीने निर्णय घेण्यात आलेला आहे की अशा प्रकारच्या जवळपास 10 सेंट्रलाइज AC Vitthal Rukmini मंदिरामध्ये बसवण्यात आलेले आहेत. प्रत्येक येणाऱ्या भाविकाला कुठेतरी थंडावा जाणवावा यासाठी मंदिर समितीच्या वतीने जवळपास 10 सेंट्रलाइज AC बसवण्यात आले. त्यामुळे येणारा आता भाविक येणारा पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये आल्यानंतर भाविकाला आता दर्शन घेतल्यानंतर सेंट्रलाइज ACच्या माध्यमातून आता भाविकांना आता थंडावा जाणवणार आहे. त्यामुळे सफोकेशन होणार नाही. आलेला सगळ्या भाविक आता मंदिराच्या वतीने बसवून आलेला ACमुळे आता येणाऱ्या प्रत्येक भाविकांना आता थंडावा जाणवणार आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.